नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण आधुनिक काळाचे सत्पुरुष श्री शंकर महाराज पुणे यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्री शंकर महाराज आधुनिक काळाचे सत्पुरुष, ज्यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे. महाराजांनीच एकदा म्हटले होते, आम्ही कैलासाहून आलो, नावही शंकर. महाराज खरोखरच शिवाचे वैराग्य संपन्न अंशावतार असावेत. नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाच्या गावात चिमणाजी नावाचे निसंतान गृहस्थ राहत होते. शिवाचे भक्त चिमणाजींना एकदा स्वप्नात दृष्टांत झाला की रानात जा, तर तुला बाळ मिळेल, त्याला घेऊन ये. ते दृष्टांताप्रमाणे इसवी सन सतराशे पंच्याऐंशीच्या कार्तिक शुद्ध अष्टमीच्या पहाटे रानात गेले आणि त्यांना तिथे दोन वर्षांचा बाळ मिळाला. शंकराचा प्रसाद म्हणून त्याचे नाव शंकर असे ठेवले. शंकर हे माता-पिता यांच्याजवळ काही वर्षे राहून त्यांना पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देऊन बाहेर पडले. श्री शंकर महाराजांना एक नाम नाही, रूप नाही, एक स्थान नाही. ते अनेक नावांनी वावरत. सुपड्या, कुंवरस्वामी, गौरीशंकर, देविया बाबा, रहीम बाबा, टोबो, नूर महंमद खान, लहरी बाबा, गुरुदेव अशा नावांनीही त्यांना ओळखलं जातं. नावाप्रमाणे त्यांचे रूपही अनेक. काही ठिकाणी त्यांचा उल्लेख अष्टावक्र असाही केलेला आढळतो. महाराजांचे डोळे मोठे होते आणि ते अजानुबाहू होते. त्यांची गुडघे वर करून बसण्याची विशेष पद्धत होती. खऱ्या अर्थाने ते वैराग्य संपन्न होते. अशात ते कधी एका स्थानी थांबत नसत. त्रिवेणी संगम, अक्कलकोट, नाशिक, त्र्यंबकेश्वर, नगर, पुणे, औदुंबर, तुळजापूर, सोलापूर, हैदराबाद, श्रीशैल अशा स्थानी त्यांची भटकंती असायची. ते स्वतः नेहमी म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नका. पण त्यांनी आपले योग सामर्थ्य कळत नकळत अनेकांच्या प्रत्ययाला आणून दिले. काहींना सिद्धी हवी असते ती प्रसिद्धीसाठी. त्याने नावलौकिक वाढतो, धनदौलत मिळते, शिष्यपरिवार वाढतो. म्हणून श्री शंकर महाराज म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नये. त्यांना स्वतःला सिद्धी प्राप्त होत्या, पण त्यांनी धन-दौलत, नावलौकिक वा शिष्य परिवारादी उपाधी मागे लावून घेतल्या नाहीत. ते स्वतः खऱ्या अर्थाने सिद्धींच्या मागे लागले नाहीत. पण शंकर महाराज अलौकिक पुरुष होते हे चिकित्सक विद्वानांनाही मान्य होते. आचार्य अत्रे, न्यायरत्न विनोद यांच्यासारखे प्रकांड पंडित शंकर महाराजांना मानीत. हे विद्वान त्यांची योग्यता जाणून होते.
ते म्हणत, मला जाती धर्म काही नाही. ते स्वतःच खरोखरीच सर्वांशी समभावाने वागत. त्यामुळे त्यांच्याकडे मुसलमानही येत. एका मुसलमानाने त्यांना आपली काही अडचण सांगितली. शंकर महाराजांनी त्यांना काय सांगावे? अरे, तू नमाज पढत नाहीस. नमाज पढत जा, तुझी अडचण दूर होईल. ते काय शिकले होते कुणास ठाऊक, पण काही दीडशहाण्या विद्वानांना त्यांनी अस्खलित इंग्रजीतून उत्तरे दिली. त्यांना इंग्रजीचे ज्ञान कसे नि कुठे झाले कुणास ठाऊक. आता आपण पाहूया श्री शंकर महाराजांची अतिशय साधी शिकवण. श्री शंकर महाराजांनी मोठमोठी व्याख्याने, प्रवचने केली नाहीत. एखाद्या ग्रंथावर टीका केली नाही. आलेल्या व्यक्तींना त्यांचे साधेसुधे मार्गदर्शन असे. ते म्हणत, अरे, आचरण महत्त्वाचे. ग्रंथाचे वाचन नि अभ्यास आचरणात येईल तेवढाच खरा. ते म्हणत, भावनेने भिजलेले असेल ते भजन. त्यांनी अनेकदा अनेकांना सांगितले, माता-पित्याची सेवा करा, कुलदेवतेची आराधना करा, यापेक्षा अधिक काही नको. श्री सद्गुरू शंकर महाराज हे उंचीने फार कमी आणि जन्मतः अष्टावक्र व अजानुबाहू होते. त्यांचा उत्साह हा वाखाणण्यासारखा असे. नेहमी सफेद धोती आणि सफेद शर्ट परिधान करून असत. खूप वाढलेले केस, दाढी मिशी आणि त्यातून डोकावणारे अतिशय मोठे पण भेदक डोळे. प्रथमदर्शनी महाराजांचे वागणे एखाद्या लहान मुलाप्रमाणे वाटे. पण त्यांचे तेज आणि योगसामर्थ्य त्यांच्या चेहऱ्यावरून ओतप्रोत ओसंडते. लहान मुलांप्रमाणे वागणारे आणि स्वतःला अज्ञानी आणि गावंढळ संबोधणारे महाराज जेव्हा बोलत तेव्हा मात्र भल्याभल्यांची तोंड बंद होत असत. स्वतःला अशिक्षित म्हणवणारे महाराजांचे जवळजवळ सर्वच भाषांवर प्रभुत्व होते. आलेल्या भक्तांच्या मायबोलीत ते त्याला उत्तर देत. त्यांचे हे प्रभुत्व फक्त भारतीय भाषेवरच नाही तर परदेशीय भाषांवर पण होते. आलेल्या रशियन दाम्पत्याशी महाराजांनी अस्खलित रशियन भाषेत संवाद साधला होता. हे न सुटलेले कोडे आहे. भगवंतच तो, त्याला काय अशक्य? अक्कलकोट स्वामी समर्थांना शंकर महाराज आपले गुरु असे संबोधित. एक आख्यायिका इथे नमूद करावीशी वाटते. आपल्या लहानपणी शंकर महाराज फार खोडकर आणि खट्याळ होते. एक दिवस एका हरिणाच्या पिल्लाचा पाठलाग करत ते एका अरण्यात पोचले. त्या घोर अरण्यात त्यांना एक शंकराचे जीर्ण देऊळ दिसले. ते हरणाचे पिल्लूसुद्धा त्या देवळात आश्रयाला लपले. त्या पिल्लाला बाण मारणार एवढ्यात शंकर महाराजांसमोर एक दिगंबर साधू आला. त्याने त्या हरणाच्या पिल्लाला उचलून आपल्या कुशीत घेतले आणि महाराजांना म्हणाला, कशाला मारतोस रे ह्याला? काय बिघडवलं आहे ह्याने तुझे? काही काळाने त्या दिगंबर साधूने महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला. ही त्यांची प्रथम स्पर्शशिक्षा. महाराज त्या स्पर्शाने अगदी भारावून गेले. तो दिगंबर साधू म्हणजे अक्कलकोट स्वामी महाराज असे म्हणतात. आता आपण पाहूया शंकर महाराजांचा पारमार्थिक उपदेश. श्री शंकर महाराजांचा पारमार्थिक उपदेशही अगदी साधा असे. अनेकांना त्यांनी अनेक प्रकारे मार्गदर्शन केले. एकदा ते म्हणाले होते, परमार्थात अहंकार टाकणे महत्त्वाचे. ध्यानात घ्या, प्रापंचिक प्रापंचिकात अहंभाव असतो. ही माझी पत्नी, ही माझी मुले, हे माझे घर, मी एवढे कमावले, मी एवढा शिकलेला आहे, मी अमक्या तमक्या स्थानी अधिकारी आहे असे मी, माझे हा प्रापंचिक अहंकार होय. पण परमार्थातही अहंकार असतो. मी धर्मग्रंथाचा अभ्यास केला आहे, मी नित्य उपासना करतो, मी एवढा एवढा जप केला आहे, मला अमक्या अमक्या गुरूचा अनुग्रह प्राप्त झाला आहे, आता मीही अनुग्रह देतो, माझे एवढे एवढे शिष्य आहेत, इत्यादी इत्यादी. हा पारमार्थिक अहंकार. खरे म्हणजे अहंकाराचे पूर्ण विसर्जनच व्हायला हवे. खरे सांगू का, परमार्थाची साधना म्हणजे काय? हृदयात आईचे बालकावर जसे प्रेम असते तसे निर्माण होणे हीच साधना. ज्ञानदेवांना माऊली म्हणतात. आई शब्दाने आपल्या बाळावर प्रेम करणारी व्यक्ती सूचित होते, तर माऊली या शब्दाने चराचरावर प्रेम करणारी व्यक्ती सूचित होते. आई बनणे ही साधना तर माऊली बनणे ही सिद्धी. त्यांनी एकदा परमार्थ साधनेबद्दल म्हटले, जीवन नदीच्या प्रवाहासारखे हवे, वाहत असावे. झाडाचे वाळके पान प्रवाहात पडले, प्रवाह नेईल तिकडे ते शांतपणे वाहत जाते. बस तसे असावे. अहंकार गेला की आपण वाळके पान झालो. आता त्या भगवंताने कुठेही न्यावे. आता आपण पाहूया महाराजांची मनोभूमिका. श्री शंकर महाराजांची पारमार्थिक वैराग्य संपन्न मूर्ती केवढ्या उच्च भूमिकेवर होती हे त्यांच्या एका सहज उद्गारातून दिसते. ते म्हणाले होते, मला काही कम कमी नाही, कारण मला कमावण्यासारखे काही नाही आणि माझ्याजवळ काही नाही म्हणून मला गमावण्यासारखेही काही नाही. त्यांनी सांगितलेली शिकवण पाहू. एक. सुख शांती हवी असेल तर इच्छा, ईर्ष्या, असूया, महत्त्वाकांक्षा, हावरेपणा सोडून दिल्याने अहंकारात सतत अस्थिर होणारे मन स्थिर होईल. दोन. सामाजिक, धार्मिक, नैतिक अधिष्ठान गुरूंमुळे प्राप्त होते. पण ते अधिष्ठान विसरून लोक केवळ लौकिक सुखामागे लागल्याने सत्य, नीती हा धर्म होण्याऐवजी पैसा हा धर्म झाला आहे. गुरूस ईश्वर मानून त्यांचे अधिष्ठान जपले पाहिजे.
तीन. गुरु व देव याविषयी उत्कट प्रेम व दृढ श्रद्धा हवी. चार. जे गुरूला ईश्वर मानून दृढ श्रद्धेने भजतात त्यांचाच गुरुकृपेने उद्धार होतो. पाच. देव सर्वव्यापी आहे असे लोक मानतात, पण जे बोलतात ते आचरणात आणत नाहीत. प्रथम आत्मबोध करावा तरच आत्मसाक्षात्कार घडून येईल. सहा. साधन मार्गात अपेक्षा आणि पूर्ती महत्त्वाची असते, पण त्यासाठी विश्वास व श्रद्धा हवी. विद्वत्तेने देवाला जोखू नये. विद्वान मंडळींना शंकाच फार येतात. त्यासाठी त्यांनी आपल्याच अंतरंगात डोकावून पाहावे. त्यायोगे शंका नाहीशा होऊन कार्यप्रवृत्तीची प्रेरणा मिळते. सात. स्वार्थीपणाचा बाजार भरला आहे. त्यातूनच अपेक्षा वाढतात. स्वार्थासाठी मित्राला मदत, कीर्तीसाठी दानधर्म, कौतुकासाठी देणगी, मग या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की लगेच राग येतो. तोच मुळी आत्मकल्याणाच्या आड येतो. आठ. आशा, इच्छा, हव्यास, वित्त यांची हाव कधीच संपत नाही. मग त्यापोटी दुःख, वेदना होणारच. बोटीतून प्रवास म्हटला की बोट हलणारच. मूल हवे तर प्रसूतीचा त्रास सोसला पाहिजे. शरीर म्हटलं की व्याधी आलीच. नऊ. जे आत्मदर्शन प्राप्ती करून घेतात त्यांना जन्म-मृत्यू नसतो. जे जगदुद्धारार्थ अवतार म्हणून येतात. दहा. सिद्धीपेक्षा भक्ती श्रेष्ठ. अकरा. सद्गुणांची वाढ झाली तर माणसात देवत्व प्रकट होते. बारा. आम्ही कैलास रहिवासी शंकर आहोत. लोकांना देव समजावून सांगण्यासाठी इथे आलो आहे. मनुष्य जन्म असे तोवरच हे समजून घ्या. आत्मकल्याण करून घ्या. जीवनाचे सार्थक करा. भक्तांना ज्ञानमार्ग दाखविणारे पूज्य शंकर महाराज यांनी वैशाख शुद्ध अष्टमी सव्वीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पुणे येथील धनकवडी भागात पद्मावती येथे समाधी घेतली. पुण्याच्या धनकवडी भागात रस्त्यालगतच शंकर महाराज यांचे समाधी मंदिर आहे. हे स्थान लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.